त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं, कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे. ज्या सतेजनी त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं, कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे. ज्या सतेजनी